लव्ह जिहाद, लॅण्ड जिहाद, थूक जिहाद, गरम जिहाद हे शब्द नगरकरांना नवीन नाहीत. आता पुन्हा एकदा नगरचं वातावरण लव्ह जिहादच्या चर्चांमुळे चांगलंच तापलंय. आमदार संग्राम जगताप पुन्हा मैदानात उतरलेत. शहरातील एका खासगी शिक्षण संस्थेत मुस्लिम शिक्षिकेकडून लहान मुलींना धर्मांतराचे धडे दिले जात असल्याचा आरोप आहे. या महिला शिक्षिकेविरोधात गुन्हाही दाखल आहे. परंतु या शिक्षिकेला अद्याप अटक करण्यात न आल्याने आमदार जगताप आक्रमक झाले. ज्या पीडित विद्यार्थिनीसोबत हा प्रकार घडला ती फक्त 13 वर्षांची आहे. शिवाय आई वडिलांना एकुलती एक आहे. त्यामुळे या प्रकाराचे गांभीर्य वाढले आहे. आता आमदार जगतापही याबाबत आक्रमक झाले असून पुढच्या 5 दिवसात मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगरमधील एका खासगी शाळेत एक धक्कादायक प्रकार उघड झाला. इयत्ता 9वीत शिकणाऱ्या एका 13 वर्षीय मुलीसोबत तो झालाय. ही मुलगी ज्या शाळेत शिकत आहे त्या शाळेतील मुस्लिम शिक्षिकेने हा प्रकार केल्याचे सांगितले जाते. शिक्षिका असल्याने या महिलेने पीडित विद्यार्थिनीची सगळी माहिती काढली, तिच्याशी जवळीक साधली, तिला खोटा आधार देत जवळ केलं. घरी कोण कोण आहे, घरच्यांसोबत तुझे संबंध कसे आहेत, आई वडील प्रेम करतात का, देवपूजा करतेस का, अशा प्रश्नांची उत्तरे शोधल्यावर या शिक्षिकेने या 13 वर्षीय मुलीला जाळ्यात ओढले. आता जाळ्यात ओढण्यासाठी या महिलेने तिच्यावर जादूटोणा, वशीकरण, उच्चाटन असे प्रयोग केल्याचंही सांगितलं गेलं. खरं तर हा प्रकार उघड झाल्यानंतर या पीडित मुलीच्या आईवडिलांनी त्या मुलीची तपासणी केली. जेव्हा तिच्या दप्तरात व खोलीत ज्या वस्तू सापडल्या त्यावरून हा प्रकार वशीकरण करूनच केला असावा असं म्हटलं गेलं. या मुलीच्या दप्तरात व तिच्या खोलीत अत्तराच्या बाटल्या, काही कापडं, काही वनस्पतीचे तुकडे, भरून दिलेली चॉकलेट्स असे नाना प्रकारचे साहित्य आढळले. हे साहित्य खास करून वशीकरणात वापरले जातात, त्यामुळे या घटनेचं गांभीर्य वाढलं. ही मुलगी फक्त 13 वर्षांची आहे. कोवळ्या वयात असल्याने तिला कसलीच जाण नाही. हेच हेरून या शिक्षिका पेशातील महिलेने हे काळे कारनामे अगदी सहज केल्याचा आरोप आहे. हा तलब जिहाद असल्याचाही काहींचा आरोप आहे. या महिला शिक्षिकेने या मुलीला नमाज पढायला शिकवलं, इस्लाम विषयी तिला माहिती दिली. शिवाय तिची परवानगी न घेता तिचा मोबाईल नंबर एका मुस्लिम मुलाला दिला. त्या मुलानेही तिला जाळ्यात ओढलं. सुरुवातीला बहीण असल्याचं भासवलं, त्यानंतर आमच्या धर्मात भाऊ बहीण असा प्रकार नसतो हे सांगून तिची इतर मुस्लिम मुलांशी ओळख करून दिली. तिचं इंस्टाग्रामवर अकाउंट उघडलं. 1-2 नाही तर तब्बल 25 मुलं तिच्या आसपास सोडली. हे करताना घरच्यांपासून तिला तोडणं महत्वाचं होतं. हेच ओळखून या मुलीचं तिच्या घरच्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून तिला काही वस्तू दिल्या. या वस्तू जवळ ठेवल्यास तुझ्या घरचे धर्मात व्यत्यय आणणार नाहीत असंही सांगण्यात आलं. इस्लामच्या कार्यात अडथळा येऊ नये म्हणून तिला तिच्या आई-वडिलांपासून तोडण्याचा प्रयत्न सुरू झाला. हे सगळं गंभीर होतं. मुलीच्या वागण्यावर तिच्या आईला संशय आला. वडिलांनीही चुकीचं काहीतरी घडतंय असं संशय आला. त्यानंतर तिच्यावर पाळत ठेवली गेली. त्यानंतर या धक्कादायक प्रकाराचे एक एक पदर उलगडत गेले. या महिला शिक्षिकेनं व तिच्या सहकाऱ्यांनी हे सगळं परफेक्ट प्लॅन करून हे सुरू ठेवलं होतं असा आरोप करण्यात आला.
मुलीच्या पालकांनी या मुलीला शाळेत पाठवणं बंद केलं. त्यानंतर या मुलीला विश्वासात घेऊन पोलिसांना हा प्रकार सांगण्यात आला. पोलिसांना सर्व पुरावे देण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी ही महिला शिक्षिका व तिच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला. आता याच गंभीर प्रकरणात आमदार संग्राम जगताप यांनी लक्ष घातले. गुरुवारी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. कोवळ्या वयातील हिंदू मुलीसोबत घडलेला हा प्रकार गंभीर होता. या प्रकरणातील दोषी शिक्षिकेचे काही आंतरराष्ट्रीय कॉल रेकॉर्डही आहेत असं तपासात समोर आलंय. हे सगळं अत्यंत गंभीर असल्याने पोलिसांनी या प्रकरणातील सर्वांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार जगताप यांनी केली. निरागस मनावर स्वतःच्या धर्माविषयी घृणा पसरवून इतर धर्मात कन्वर्ट करण्याचा प्रकार निंदनीयच आहे. शिवाय शिक्षिका पेशात राहून हे सगळं करणं त्याहून गंभीर आहे. या शाळेनं संशयित आरोपी शिक्षिकेला शाळेतून काढून टाकल्याचे समजते, परंतु एवढ्यावर हे थांबणार नाही. पोलिसांनी या गंभीर प्रकाराचा सखोल तपास करायला हवा. लॅण्ड जिहाद, थूक जिहाद, गरम जिहाद नंतर आता नगरमध्ये लव्ह जिहादही सुरूच असल्यानं वातावरण खराब झालं आहे. हे सगळं थांबवणं पोलिसांचं काम आहे, अन्यथा दोन धर्मात पुन्हा तेढ निर्माण होईल. मित्रांनो, या विषयावर काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.